नमस्कार, तुमचं गुन्हेगार XYZ या चॅनलवर स्वागत आहे. तर अमेरिकेत भारतीयांची म्हणजेच अमेरिकेत भारतीय गेल्यानंतर त्यांची मृतांची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेपेक्षा यावर्षी अधिकच आहे. म्हणजे अनेक भारतीय अमेरिकेत जातात परंतु त्यांचा मृत्यू होत आहे. आता या घटनेमध्ये सुद्धा असंच काहीसं झालेलं आहे. आग्र्यातील एक व्यक्ती आहे, तो अमेरिकेत राहतो परंतु त्याचासुद्धा असा मृत्यू झालेला आहे. ही संपूर्ण घटना पाहूया. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. गेल्या काही महिन्यांपासून अमेरिकेत भारतीयांच्या हत्येचे सत्र सुरूच आहे. अशातच अमेरिकेत भारतीय वंशाच्या नवविवाहित तरुणाची गोळ्या घालून हत्या करण्यात आलेली आहे. असं काय घडलेलं आहे ते आपण पाहणारच आहोत. हा सगळा कॅमेऱ्यात प्रकार कैद झाला असून तो आता सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होत आहे. अमेरिकेत भारतीयांच्या सुरक्षतेचा मुद्दा उपस्थित झाला आहे. मृतांच्या कुटुंबियांना पोलीस तपासात त्रुटी असल्याचा आरोप करत आरोपींनी कठोर शिक्षा मिळावी आणि मुलाला न्याय देण्याची मागणी केली आहे. पतीची समोरच हत्या झाल्याने पत्नी देखील धक्क्यातून सावरलेली नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी अमेरिकेच्या इंडियाना राज्यात भारतीय वंशाच्या 29 वर्षीय गेविन दसोरची एका रोड रेडच्या घटनेत गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली आहे. नवविवाहित गेविन हा दसोर, त्याचं नाव नवविवाहित गेविन दसोर असं आहे. तो आपल्या मेक्सिकन पत्नीसोबत घरी जात होता. त्यानंतर वाद झाल्यानंतर आरोपीने इंडी शहराच्या एका चौकात त्याच्यावर गोळ्या झाडल्या. गोळी लागताच दसोर खाली कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला. दसोर कुटुंबाच्या म्हणण्यानुसार गेविन आणि ट्रक ड्रायव्हरमध्ये ओव्हरटेक करण्यावरून वाद झाला होता. वाद झाल्यानंतर अक्षरशः तो जो पिकअप ड्रायव्हर आहे तो हसला आणि त्याच्यावर ते चक्क त्याने गोळ्या झाडल्या. गेविन हा अमेरिकन ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करायचा. 16 जुलै रोजी संध्याकाळी गेविन आणि त्याची पत्नी आणि बहीण दीपशी एका मॉलमध्ये गेले होते. घरी परतत असताना एका पिकअप ट्रकने त्याला धडक दिली. त्यामुळे त्यांची गाडी रस्त्यावरून खाली उतरली. गेविनने त्या पिकअपचा पाठलाग करून त्याला थांबवले, पण चालकाने गेविनला हसून दाखवले. त्यानंतर पिकअप चालकाने अचानक गेविनवर गोळी झाडली आणि तिथेच त्याचा मृत्यू झाला. गेविन हा आग्र्याचा रहिवासी होता. त्याच्या मृताच्या 2 आठवडे आधी म्हणजे 29 जून रोजी त्याचे विवियाना झामरसोबत लग्न झाले होते. मात्र काही दिवसातच त्याची हत्या झाली. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये दौसर हा एका चौकात आपल्या गाडीवरून उतरून पिकअप ट्रकच्या चालकावर त्याला समजून सांगताना दिसत आहे आणि त्यानंतर तो हातात तो पिकअप चालक काय करतो, हातात बंदूक घेतो आणि त्याच्यावर गोळ्या झाडताना सुद्धा या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी घटना घडली होती. त्यामुळे जर भारतीय अमेरिकेत राहत असेल तर त्यांनी खास करून काळजी घेतली पाहिजे, कारण की गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी अनेक भारतीय हे मृत पावलेले आहेत, कारण की तेथीलच लोक त्यांना असं कृत्य करून मारत आहेत. त्यामुळे जर भारतीय हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी खास करून काळजी, जर अमेरिकेत राहत असतील तर त्यांनी खास करून काळजीही घेतलीच पाहिजे. तर आजची ही संपूर्ण घटना अशी होती. आग्र्याचा एक तरुण, त्याचं नुकतंच लग्न झालं होतं आणि त्याच्यासोबत असं घडलेलं आहे. तर अशी ही घटना होती. तर भेटूया पुढच्या अपडेटसाठी.